कॉम्रेड अण्णाभाऊजीचे साहित्य, अण्णाभाऊची नायिका एक अ, विधवा नायिका आहे आणि अ, या समाजामध्ये.
काम करत आहे, त्यांचं मनपूर्वक हार्दिक.
वंचितचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय बाळकृष्ण देसाई यांनी ते आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात येते. त्या परिसरामध्ये ईश्वर मुंबई येथे.
समितीच्या वतीनं आप्पा या की आप्पा. दीपक गाडे धडाडीचे कार्यकर्ते आहेत चळवळीतले. दीपकराव आप्पा गाडे.
हॅलो. सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संयुक्त समारोह समितीच्या वतीनं तसेच साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे असा एकमुखी ठराव.
सर्व भीमसैनिकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. खरं तर अण्णाभाऊ साठेंची एकशे चारवी जयंती आपण साजरी करतोय आणि त्यासोबत त्याचबरोबर तमाम महाराष्ट्रातील मातंग समाजाने एकत्र येऊन भगवानराव गायराडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मूळ गावातून पुण्यापर्यंत ज्योत काढलेली आहे आणि ज्योत काढून त्यांनी सगळ्या समाजाला आवाहन केलेलं आहे की अण्णाभाऊंना एकशे चारव्या जयंतीनिमित्त तरी भारतरत्न पुरस्कार मिळावा. हा पुरस्कार मिळवण्यासाठी आपल्यासोबत आपले सन्माननीय नेते, सातारा विभागाचे सन्माननीय आमदार सुरेंद्र बाबा भोसले हे उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा आता सांगितलेलं आहे की राज्य शासन आणि भारत सरकार एकत्र येऊन हा पुरस्कार देण्याच्या तयारीत आहे.
शासनाच्या माध्यमातून पण पुण्याचं अण्णाभाऊ साठेंचं स्मारक हे पूर्णत्वाला गेलंय. जो पुरस्कार काही वर्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावानं बंद होता तो सुद्धा परत सुरू करण्यात आलेला आहे. आर टीची स्थापना ही झालेली आहे आणि पुढं सुद्धा हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे विचार हे तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रेरणादायक कायम असतील, आहेतच, कायम राहतील. मी आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या संपूर्ण सातारा शहर, सातारा तालुका, जावळी तालुका आणि आपल्या जिल्ह्याच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन या ठिकाणी अर्पण करतो.
आणि त्यांचं पुस्तक आणि ट्रॉफी देऊन त्यांचं सत्कार करण्यात येत आहे.
अध्यक्ष बाबासाहेब तुपे यांच्या मंडळाला आकर्षक आरास केल्याबद्दल संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे.
वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा.
आज विश्वविख्यात साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती या सातारा शहरामध्ये अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व समाज बांधवांच्या वतीनं या सातारा शहरामध्ये साजरी करण्यात आली. या सर्व समाज बांधवांच्या उत्साहाला एकत्रितपणे या सातारामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं एकत्रितपणे एकत्रितपणे बांधण्याचं काम आम्ही नेहमीच संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं करत असतो. यावर्षी संयुक्त जयंती समारोह समितीचे अध्यक्ष सन्माननीय किशोरभाऊ गालफाडे यांनी अतिशय नेटकं आणि अतिशय शिस्तप्रिय असं नियोजन केलं. विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले. सकाळपासूनच आपण सर्वजण पत्रकार बांधव आपण पाहत आहात, अतिशय चांगल्या पद्धतीनं एवढ्या भर पावसामध्ये सुद्धा हजारोच्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव आज आपल्या लोकशाहीराला अभिवादन करण्यासाठी आज आलेले आहेत.
आज एक ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती होती आणि त्या जयंतीनिमित्त सातारा शहरामध्ये अतिशय उत्साहाचं आनंदाचं वातावरण दिवसभरापासून होतं. सातारा समितीच्या वतीने, जयंती उत्सव समितीच्या वतीने आज आपण दिवसभरात दहा ते बारा कार्यक्रम केले. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर होतं, मोटारसायकल बाईक रॅली होती, वृक्षारोपण होतं, शंभर किलो जिलेबीचं वाटप होतं, लहान विद्यार्थ्यांना शिक्षणाचे किट वाटप केले, तमाशा कलावंतांचा सत्कार केला आणि येणाऱ्या मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला. तसेच आपण सर्व मंडळांना आवाहन केले होते की येणाऱ्या सर्व प्रत्येक मंडळाचा आपण संयुक्त जयंती समितीच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन सन्मान करणार करणार आहोत आणि त्यामध्येच उत्कृष्ट आरास किंवा उत्कृष्ट सजावट यामध्ये आपण तीन नंबर काढणार होतो आणि ते तीन नंबरही काढले. मला वाटतंय सातारा बुधवार पेठ येथील संयुक्त जयंती उत्सव असं नाव आहे त्या मंडळाचं, त्यांना प्रथम क्रमांक गेलेला आहे. दुसरा क्रमांक माझगावकर माळ झोपडपट्टी ते सावधान मित्रमंडळ आहे त्यांना गेलेला आहे. आणि तिसरा नंबर मला वाटतं Republican Party of India Satara तालुका अध्यक्ष आप्पा तुपे यांचं मंडळ ते होतं, त्यांना तिसरा क्रमांक गेलेला आहे. आणि अशा पद्धतीनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती अतिशय उत्साहात, आनंदात आणि अतिशय सुंदर झाली. त्यामुळं मी सर्वप्रथम सातारा नगर परिषद सातारा बापट साहेब सी ओ यांचंही आभार मानीन, सातारा जिल्हा पोलीस प्रमुख यांचाही आभार मानीन, कारण का जयंतीच्या काळामध्ये बरेच आता आपण बघितलं की इतका पोलीस बांधवांवर ताण येतो की थोडंसं हे होतं, त्यामुळं पोलिसांनीही सहकार्य केलेलं आहे, जिल्हा प्रशासनानेही मदत केलेली आहे. त्यामुळं सर्व जिल्हा प्रशासनाचं मी समितीच्या वतीनं आभार मानतो. तसेच सर्व सातारा शहरातील पत्रकार बंधू, इलेक्ट्रिक आणि प्रिंट मीडिया या सर्वांचाही मी आभार मानीन आणि अभिनंदन करीन की आपण एवढा वेळ एवढा वेळ आपण थांबून हे सर्व कार्यक्रमाची रूपरेषा दाखवली आणि सर्व कार्यक्रम आपण झालेले समितीच्या वतीनं दाखवाल. पूर्णाकृती पुतळा बसवण्यासाठी चबुतऱ्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता आपण जयंतीलाच पूर्णाकृती पुतळा बसवणार होतो, परंतु पावसानं आपल्याला साथ दिली नाही, त्यामुळं पुतळा बसलेला नाही. पण मी शंभर टक्के आणि एकशे एक टक्के सांगतो की येत्या दोन महिन्यामध्ये पूर्णाकृती पुतळा हा पूर्णपणे बसणार, त्या जागेचं सुशोभीकरण होणार. पुतळा मुंबईमध्ये तयार आहे. पुतळा लवकरच एक ते दोन महिन्यामध्ये आपण बसवणार आहोत. तसं साहेबांशी बोलणं झालेलं आहे. सगळ्या बाकीच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या पण सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. फक्त आपल्याला काम करायचं. आता काम तर काय चबुतऱ्याचं काम झालेलं आहे, सुशोभीकरणाचं काम राहिलेलं आहे, ते एक ते दीड महिन्यामध्ये होईल. पण दोन महिन्यामध्ये आपण पूर्णपणे पुतळा पूर्ण आकृती सातारा शहरामध्ये बसवणार आहोत.